उमरगा तालुक्यातील कदेर येथील अवैध दारू धंदे बंद करण्याकरिता ज्यांनी दोन ऑगस्ट रोजी उमरगा उपविभागीय पोलीस अधिकारी, उमरगा पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले, तेच सामाजिक कार्यकर्ते निवेदनकर्ते उमरगा पोलीस यांनी टाकलेल्या धाडीत अवैधरित्या जुगार खेळताना जाळ्यात अडकले आहेत. उमरगा पोलिसांनी कदेर येथील जुगार अड्डा आणि अवैध दारू विक्री करण्यावर छापा मारून धडक कारवाई केली. कदेर आणि सेवानगर तांडा कदेर येथील दारूबंदीसाठी पुढाकार घेऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देणारे सामाजिक कार्यकर्ते निवेदनकर्तेच निवेदन देऊन बारा तासाच्या आत अवैधरित्या जुगार खेळताना अडकले, पोलिसांच्या जाळ्यात अडकले. कदेर आणि सेवानगर तांडा कदेर येथे चालू असणारे अवैध दारू विक्री जुगार धंदे त्वरित बंद करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असे कदेर ग्रामस्थांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते रोहित चव्हाण, आकाश राठोड, शरद आडे, सुमित चव्हाण, सचिन चव्हाण आणि तंटामुक्त अध्यक्ष महादेव साखरे यांनी दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास कदेर आणि सेवानगर तांड्यातील महिला आणि पुरुष यांचे स्वाक्षरी असलेले निवेदन पोलीस ठाणे उमरगा येथे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी उमरगा यांच्या कार्यालयामध्ये दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले आणि त्यांच्या पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी अवैध धंद्याची माहिती काढत पेट्रोलिंग करत कदेर मोड येथे आले असता पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सेवानगर तांडा येथे वसंत गोपाळ राठोड, शिवाजी चंदू राठोड हे त्यांच्या घरासमोर अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू विकत असल्याची, तसेच सेवानगर तांडा कदेर येथे गुलाब चव्हाण यांच्या घरासमोर आठ जण मिळून तरड जुगार खेळत आहेत. तसेच कदेर शिवारात लक्ष्मी मंदिर समोरील मोकळ्या जागेत सहा जण मिळून तिरट पत्त्याचा जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले आणि त्यांच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी पंचासह सेवानगर तांडा येथे जाऊन वसंत गोपाळ राठोड याच्यावर छापा मारून त्याच्या ताब्यातून सहा हजार पाचशे रुपये किमतीचे पासष्ट लिटर गावठी हातभट्टी दारू आणि शिवाजी चंदू राठोड यांच्यावर छापा मारून त्यांच्या कब्जातून सात हजार रुपये किमतीचे सत्तर लिटर गावठी हातभट्टी दारू जप्त करून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय. तसेच सेवानगर तांडा कदेर येथील गुलाब चव्हाण यांच्या घरासमोर छापा मारून तिरट जुगार खेळणारे रोहित राजेंद्र चव्हाण राहणार कदेर तांडा, आकाश दिलीप राठोड राहणार कदेर तांडा, अशोक निळकंठ पवार राहणार औराद तांडा, गुलाब भिल्लू चव्हाण राहणार कदेर तांडा आणि अनिकेत भगवान राठोड राहणार कदेर, कमलाकर हिरा जाधव राहणार अंबरनगर मुरुम आणि अजय विठ्ठल पवार राहणार औराद तांडा, जयसिंग लालू राठोड राहणार कदेर तांडा यांच्या ताब्यातून रोख रक्कम, सात मोबाईल, कार क्रमांक एम एच पंचवीस बी ए बारा अठ्ठावीस आणि मोटरसायकल क्रमांक यू पी बत्तीस के एफ एकोणसत्तर चौतीस आणि जुगाराचे साहित्य असे एकूण आठ लाख तेवीस हजार एकशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच लक्ष्मी मंदिर कदेर समोर तिर्रट जुगार खेळणारे आणि तानाजी भोजू बनसोडे राहणार कदेर, प्रमोद हनुमंत कोराळे राहणार कदेर, सचिन बलभीम भाले राहणार कदेर, संतोष राम बनसोडे राहणार कदेर, रमेश रानबा बनसोडे राहणार कदेर, अरुण तात्याराव बनसोडे राहणार कदेर यांच्या ताब्यातून रोख रक्कम, दोन मोबाईल आणि जुगाराचे साहित्य असे एकूण सोळा हजार साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायद्यान्वये कारवाई करून गुन्हा दाखल केला आहे. सदर अवैध धंद्याविरुद्ध केलेल्या कारवाई दरम्यान दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पोलीस ठाणे उमरगा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय उमरगा येथे मौजे कदेर आणि सेवानगर तांडा कदेर येथे चालू असणारे अवैध दारू विक्री जुगार धंदे त्वरित बंद करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे निवेदन देऊन बारा तास उलटायच्या आतच निवेदनकर्ते सामाजिक कार्यकर्ते रोहित राजेंद्र चव्हाण आणि आकाश दिलीप राठोड दोघे राहणार सेवानगर तांडा कदेर हेच अवैधरित्या तिर्रट जुगार खेळताना पोलिसांच्या जाळ्यात अडकल्याने त्याबाबत गावात आणि परिसरात खमंग चर्चा होत आहे. सदरची कामगिरी आणि पोलीस अधीक्षक धाराशिव रितू खोखर, अपर पोलीस अधीक्षक शफकत आमणा, प्रभारी पोलीस अधीक्षक उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे उमरगा येथील पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, पोलीस उपनिरीक्षक गजानन पुजरवाड, सहाय्यक पोलीस फौजदार प्रदीप ओहळ, police head constable Chaitanya Kongulwar, police Naik Anurudra Kawale, police constable Navnath Bhore, police constable Babasaheb Kamble यांनी केली आहे. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.